मोनालिसा म्हटलं की आपल्याला आठवतं ते जगप्रसिद्ध चित्रकार आणि ऐतिहासिक चित्रकार लिओनार्डो दा व्हिन्सी यांनी रेखाटलेलं इतिहासाच्या पुस्तकातलं मोनालिसाचं चित्र. पण आज जी व्हायरल झालेली मोनालिसा आहे, काजळ डोळे, कुरळे केस आणि प्रयागराजच्या mahakumbhmela त रुद्राक्षमाळा विकणारी ही तरुणी एका फोटोनं देशभर व्हायरल झाली. तिच्या सौंदर्याच्या आणि साधेपणाच्या चर्चा सुरू झाल्या. सुंदर हास्य आणि भेदक डोळ्यांच्या मोनालिसाला पाहण्यासाठी कुंभमेळ्यात गर्दी उसळू लागली. माहितीनुसार तरुणीचं नाव मोनालिसा असून ती मध्य प्रदेशातल्या खारगोनमधल्या महेश्वरीची राहणारी आहे. दुर्गम भागात तिचा परिवार 35 ते 40 वर्ष रुद्राक्षमाळा विकण्याचा व्यवसाय करतो. यंदा कुटुंबासह ती मेळ्यात आली आणि संपूर्ण देशात तिच्या सौंदर्याची चर्चा सुरू झाली. मध्य प्रदेशातील महेश्वर येथील रहिवासी असलेली 16 वर्षीय मोनालिसा भोसले अलीकडेच इंटरनेटवर चर्चेचा केंद्रबिंदू बनली. महाकुंभात हार विकतानाचा त्यांचा व्हिडिओ रातोरात सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला. तिच्या मोहक हास्य आणि निळ्या डोळ्यांनी लाखो लोकांचं लक्ष वेधून घेतलं आणि तिला महाकुंभाची मोनालिसा असं नाव मिळालं. महाकुंभ मेळ्यादरम्यान मोनालिसा हार विकण्यात व्यस्त असल्याचा व्हिडिओ एका पाहुण्यानं रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला. तिच्या निरागसतेमुळं आणि स्वावलंबनामुळं या व्हिडिओला लवकरच लोकप्रियता मिळाली. काही वेळातच तिला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लाखो लाईक्स आणि शेअर्स मिळाले. मोनालिसा भोसलेची कहाणी केवळ एका व्हायरल व्हिडिओची नाही, तर ती स्वावलंबन आणि संघर्षाची कहाणी आहे. ती एका साध्या कुटुंबातून आली आहे आणि तिच्या छोट्या व्यवसायाद्वारे तिच्या कुटुंबाला आर्थिक मदत करते. त्यांच्या कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेनं केवळ त्यांच्या ग्राहकांनाच नव्हे, तर संपूर्ण देशाला प्रेरणा दिली. मोनालिसा भोसले ही महेश्वर या छोट्या शहरातील आहे, जिथे तिनं तिच्या मेहनतीनं एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. ती फक्त 16 वर्षाची असली तरी तिच्या आत्मविश्वासानं आणि कठोर परिश्रमानं ती लोकांमध्ये लोकप्रिय झाली आहे. मोनालिसाच्या या साध्या सौंदर्यानं एकच सिद्ध केलं की आजकालच्या या रील्सच्या जमान्यात स्वतःला व्हायरल करून घेण्यासाठी तोकडे कपडे घालणाऱ्यांनी मोनालिसाचं अनुकरण नक्कीच करायला हवं. धन्यवाद.